गुड फ्रायडे खरं तर दुःखाचा दिवस, कारण या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती खिळून ठार मारण्यात आलं. परंतु अखिल जगाचं पाप प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्यावरती घेतलं आणि तो वधस्तंभावरती गेला, म्हणून हा दिवस सगळ्या मानव जातीसाठी शुभ ठरला, म्हणून हा गुड फ्रायडे. अर्थात या शुभ कार्याची जी सुरुवात आहे ही सुरुवात होते त्या शुक्रवारच्या आदल्या रविवारच्या दिवशी, ज्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त गाढवीच्या एका साध्या शिंगरावरती बसून यरुशलेम शहरामध्ये आला. त्याच्या साधेपणाला लोकांनी आधीच आपल्या हृदयामध्ये राजाचं स्थान दिलेलं होतं आणि त्यामुळे लोकांनी त्याचं स्वागत एखाद्या राजासारखं केलं. प्रभू येशूचे चरित्रकार संत मार्क यांनी लिहून ठेवलं, तेव्हा लोकांनी आपली वस्त्र जी आहेत ती वाटेवरती अंथरली, पायघड्या अंथरल्या, हातामध्ये ताल वृक्षाच्या डहाळ्या घेतल्या, झावळ्या घेतल्या आणि येशूच्या नामाचा जयघोष केला, होसान्ना होसान्ना, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो.